36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान करणाऱ्या शिक्षकांच्या विरोधामध्ये मी आवाज उठवला, त्या शिक्षकांना यांनी वैयक्तिक राजकारणासाठी पाठीशी घातलं. मला विद्यार्थी घडवायचे आहेत, त्याउलट त्यांना पैसा कमवण्यासाठी शिक्षण संस्था वाचवायची आहे. परंतु लक्षात ठेवा, माझ्या मतदारसंघामध्ये येऊन माझ्या गोरगरीब जनतेला कोणी भूलथापा देऊन फसवणूक करत असेल तर मी कदापि खपवून घेणार नाही. येत्या मार्चपर्यंत मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ कायदेशीररित्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन आमदार प्रशांत बंब यांनी केलं आहे. लासूर स्टेशन येथून जवळच असलेल्या आरापूर शिवारामध्ये शनिवारी गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यातील महत्त्वाच्या रस्त्यांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी ते बोलत होते. गंगापूर तालुक्यातील कसाबखेडा फाटा फोटो डोमेगाव गोरेगाव रस्ता एकूण लांबी 23 किलोमीटर यासाठी 164 कोटी 87 लाख रुपये. देवगाव रंगारी कायगाव टोका एकूण लांबी 33 किलोमीटर 229 कोटी रुपये. माळीवाडा आसेगाव आंबेगाव एकलेहरा कासोडा आंबेजोड रस्ता एकूण लांबी 13 किलोमीटर 91 कोटी 42 लाख रुपये. काटेपिंपळगाव वजनापूर आंबेलोहळ तुर्काबाद लिंबे जळगाव या ठिकाणी एकूण 16 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 118 कोटी 16 लाख रुपये. तर खुलताबाद तालुक्यातील चिखलठाण लोणी बाजार सावंगी खुलताबाद फुलंब्री या 14.60 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 95 कोटी 97 लाख रुपये अशा एकूण 7 अब्ज खर्च करून होणाऱ्या 100 किलोमीटर रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन थाटामध्ये झालं आहे. यावेळी बोलताना आमदार प्रशांत बंब म्हणाले, माझ्या 15 वर्षांच्या आमदारकीच्या कार्यक्रमांमध्ये मी केलेली कामे माहिती पुस्तिकेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतला वाटप करणारे आमदार सतीश चव्हाण यांचे नाव न घेता बंब म्हणाले, तुम्ही 17 वर्षांपासून मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहात. त्या काळामध्ये तुम्ही केलेल्या कामाचा हिशोब जनतेसमोर मांडा. पदवीधरांना बर्बाद केले, जिल्हा परिषद शाळा बर्बाद केल्या. ज्या शिक्षकांच्या विरोधामध्ये मी आवाज उठवला त्या शिक्षकांना यांनी पाठीशी घातलं आणि या माध्यमातून स्वतःच्या संस्था बळकट केल्या. एवढंच नाही तर संस्थेमध्ये कामाला लागण्यासाठी शिक्षकांकडून लाखो रुपये घेतले, परंतु त्यांना अद्याप नोकरी दिली नाही. परंतु यापुढे असं होणार नाही. कृतीप्रमाणे मोफत नोकरी मिळतील. येत्या मार्चपर्यंत कायदेशीररित्या मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचा मी ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, असं ते म्हणाले.
ज्यांना घर नाहीये, पुढच्या 2 वर्षात 18,000 लोकांना मी घरकुलं देऊ लागलो. 18,000. हे जितके बॉक्स आहेत ना या कामगारांकरता, इतर पण आहे, शबरी आहे, इतरही घरकुलांच्या योजना आहेत, पण कामगारची योजना नीट समजून घ्या. नुसते भांडे कुंडे नाही, शिष्यवृत्ती. तुमच्या घरात जर मुलगा शिकत असेल, आम्हाला फक्त कळवा माझ्या कार्यालयात, तुम्हाला आम्ही कार्ड दिले, फक्त मेल करा, शिष्यवृत्ती मिळेल. तुमच्या घरी बरी वाईट झालं, पैसे मिळतील. तुमच्या घरी लग्न आहे, पैसे भेटतील. इतकी सुंदर योजना मी राज्यात राबवल्यामुळे संपूर्ण राज्यात फेमस झाली. सगळ्या योजना आपण आज राबवल्या आणि म्हणून वयोश्री आज अष्टविनायक बौद्ध गया अजमेरला 4 वर्षापासून आपण दर्शन घडवतोय, बरोबर आहे? कोण कोण जाऊन आलं बौद्ध गयाला? हातवरती करा. बौद्ध गया हजार लोकांना मी घरकुलं देऊ लागलो, 18,000. हे जितके बॉक्स आहेत ना या कामगारांकरता, इतर पण आहे, शबरी आहे, इतरही घरकुलांच्या योजना आहेत, पण कामगारची योजना नीट समजून घ्या. नुसते भांडे कुंडे नाही, शिष्यवृत्ती. तुमच्या घरात जर मुलगा शिकत असेल, आम्हाला फक्त कळवा माझ्या कार्यालयात, तुम्हाला आम्ही कार्ड दिले, फक्त मेल करा, शिष्यवृत्ती मिळेल. तुमच्या घरी बरी वाईट झालं, पैसे मिळतील. तुमच्या घरी लग्न आहे, पैसे भेटतील. इतकी सुंदर योजना मी राज्यात राबवल्यामुळे संपूर्ण राज्यात फेमस झाली. सगळ्या योजना आपण आज राबवल्या आणि म्हणून वयोश्री आज अष्टविनायक बौद्ध गया अजमेरला 4 वर्षापासून आपण दर्शन घडवतोय, बरोबर आहे? कोण कोण जाऊन आलं बौद्ध गयाला? हातवरती करा. बौद्ध गया.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.